जय महाराष्ट्र. मी संतोष गव्हाणे, मनसे जिल्हा उपाध्यक्ष. आपण एक दहा दिवसापूर्वी नेवासा येथील नगरपंचायतला आपण सोळा तारखेला आम्ही नगरपंचायतच्या गेटमध्ये कचरा टाकून आंदोलन करू हे निवेदन दिलं होतं, तो इशारा दिला होता. तर रात्रीच शिवसाहेबांनी स्वतः या पोस्ट ऑफिस मागची जी परिस्थिती ती स्वतः त्यांच्या डोळ्याने पाहिली. बाजारतळची जी परिस्थिती, तिथं अस्वच्छ अस्वच्छता आहे ती देखील पाहिली. अं, प्रवरा पुलाची जी परिस्थिती ती देखील पाहिली. म्हणजे मी तरी माझ्या लाईफमध्ये असं सीओ पहिल्यांदा पाहिला की ते स्वतःहून येऊन त्यांनी स्वतः ती पाहणी केली व इथं काय करता येईल त्या पद्धतीने आम्हाला त्यांनी रात्रीच पत्र दिलंय. आज तुम्ही पाहताय या ठिकाणी जे फ्लेक्स बोर्ड लावलेले आहे, अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी जर लघुशंका केली तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. असे फ्लेक्स बोर्ड जवळपास ग्रामपंचायतच्या काळात देखील झालं नाही व नगरपंचायत झाल्यापासून आतापर्यंत कोणी याची दखल घेतली नाही. जवळजवळ पंचेचाळीस ते शेहेचाळीस वर्षामध्ये नेवासा शहरामध्ये पहिल्यांदी या अशा पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करू नये, कचरा करू नये की असे फ्लेक्स बोर्ड या आमच्या मनसेच्या आंदोलनाच्या निवेदनामुळे झालेलं आहे. तसंच इकडे जे देशी दारूचं जे दुकान आहे, हे जे गेट आहे, हे आम्ही आजपासून हे बंद केलेलं आहे. सीओ साहेबांनी कालच त्यांना सांगितलेलं आहे की उद्यापासून म्हणजे आजपासून हे गेट बंद झालेलं पाहिजे, हे शटर लागलेलं पाहिजे. इथून जवळपास दिवसभर शेकडोच्या संख्येने लोक, जे ते परिसरातले व्यापारी असो किंवा कोणी असो, ते सरळ यायचे आणि इकडं लघुशंका करायची. त्याच्यामुळे इथं दुर्गंधी पसरली होती. म्हणजे इथून जे माता भगिनी जे ज्या महिला आहे ते इथून जाऊ येऊ शकत नव्हत्या. त्यांच्यासाठी आता हा रस्ता खुला झालेला आहे. आज तुम्ही पाहू शकता पहा, गाड्या देखील चालू झाल्या जाण्या येण्याच्या. पहिले तिथं कोणी जाऊच शकत नव्हतं मधून, अशी परिस्थिती होती. तर आपण दिलेल्या मनसेच्या निवेदनामुळं, आपल्या रेट्यामुळं या नेवाशाच्या शंभर टक्के स्वच्छता राखली जाईल व आजचा आपला जो अ, आंदोलन होतं ते आपण स्थगित करत आहोत. यानंतर देखील जर कधी परत अ, नगरपंचायतने स्वच्छतेकडे दुर्लक्ष जर केलं व हे जे देशी दारूचं दुकान आहे हे जर परत ते शटर जर उघडलं तर पुढचं आमचं आंदोलन जे आहे ते लगेच कायमस्वरूपी हे जे देशी दारूचं जे दुकान आहे ना ते कसं गावभर नेईल याच्यासाठी आम्ही आंदोलन करू. तर त्या दारूच्या दुकानावाल्यांनी देखील याची दखल घ्यावी. नगरपंचायतीने देखील आम्हाला जे पत्र दिलंय ते तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही तुमच्या शब्दाला मान देतो, तुम्ही देखील आमच्या शब्दाला मान द्या. आमचा हेतू एकच आहे की नेवासा शहर हे माऊलीचं गाव आहे, तीर्थभूमी आहे, ही स्वच्छ राहिली पाहिजे. आमचा पहिल्यापासून मुद्दा आहे, नेवासा शहरामध्ये कचरा नकोय. अजून तुमच्याकडून नगरपंचायतच्या वतीने जे बाजारतळामध्ये जे अं, मुतारी बांधलेली आहे ती देखील लवकरात लवकर केली जाईल दुरुस्त, तो देखील आम्हाला साहेबांनी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने आजचं आंदोलन आमचं यशस्वी झालेलं आहे. फ्लेक्स बोर्ड लावलेले आहेत. असेच फ्लेक्स बोर्ड बाजारतळामध्ये, प्रवरा नदीच्या तिथे देखील लावले जातील. जनतेने देखील किमान आता तरी जागृत राहावं व आपण जसं घरात वागतो तसं बाहेर वागावं. सार्वजनिक ठिकाणी लघुशंका करू नये व आपलं नेवासा शहर स्वच्छ ठेवणे. जय हिंद, धन्यवाद.